ठण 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 पहाटवाऱ्याबरोबर कानी येणारे नाद संभाजीराजे ध्यानपूर्वक ऐकू लागले. मधूनच त्या नादात पक्ष्यांचा कालवा मिसळत होता. जगदीश्वराच्या मंदिरात काकड आरती फिरत होती. छातीशी हात नेत तिला युवराजांनी मान दिला. हात तळव्याचे दर्शन घेऊन शालनामा हटवून त्यांनी मंचक सोडला. खासेवाड्याच्या सुखदालनात ते रात्री बराच वेळ तळमळले होते. उत्तर रात्रीला केव्हा तरी त्यांचा डोळा लागला असावा. हे आठवताच त्यांनी पहाऱ्याला साद घातली. कोण आहे? एक धारकरी पेश आला. हात तोंड क्षाळण्यासाठी हमाम्याकडे जाताना त्याला आज्ञा मिळाली, जरा चांगोजींना पेश पाठव. थोड्या वेळात पोसाने हात तोंड पुसणाऱ्या युवराजांसमोर चांगोजी पेश झाला. एवढ्या फाटचं काय आत करावं या विचाराने तो बावचळला होता. चांगोजी, पाचाडच्या सदरेवर मासाहेबांच्या रिवाजाची घाट वाजते की नाही? चांगोजीची उरली सुरली झोप पार उडाली. जी. तो चाचरला. गोंधळलात का? थोरलं धनी आजारी पडलं आणि त्यो रिवाज कवा बंद पडला ध्यानी आलं नाही कुणाच्या. चांगोजीने खरे ते पेश केले. वा, म्हणजे इथवर मजल मजल गेली होती म्हणायची. काटकर, कुलाचारांचे रिवाज असे सुखासुखी बंद पडत नसतात. ती वाजती असली की थोरल्या महाराज थोरल्या मासाहेब या पंचक्रोशीत वावरताहेत असं वाटतं. आजच पाचाडात उतरा आणि तो रिवाज चालता होईल ते करा. जी. चांगोजी लवून जायला निघाला. आणि जाताना हत्यारी पहाऱ्यांचा एक मेणा घेऊन या. जी. चांगोजी निघून गेला. संभाजीराजे झरोक्यातून पाचाडच्या रोखाने बघत राहिले. पावसाच्या सरी कोसळत होत्या. लांबचे काही दिसत नव्हते. तबकातून वाफारणारे काहीतरी घेऊन एक कुणबीण आत आली. तबक चौरंगीवर ठेवून म्हणाली, बाहेर शिर्के मामा आहेत, पाठवून दे त्यांना. संभाजीराजांनी तबकातील कटोरा उचलला. ते हुलग्याचं मांडगं होतं. दारात पिलाजी मामा उभे होते. हातचा कटोरा तसाच खाली ठेवून संभाजीराजे या म्हणत पुढे झाले. मामांचे पाय शिवताना त्यांचे मन येसुबाईंच्या आठवणीने भरले होते. युवराज, तुमच्या कबिल्याचं कसं करायचं? पोर पार हडबडलेत तब्येतीकडनं. सव्वा वरीस झाले तुमचं दर्शन नाही तिला. पिलाजींचा आवाज घोगरला. मामासाहेब, आमच्या कपाळरेषेबरोबर आमचे पाय फिरताहेत. साडेतीन वर्षांनी आज ते रायगडाला लागलेत, हे बघताच तुम्ही. शृंगारपुडी माणसं पाठवून बोलावून घ्या युवराज्ञींना. केशव पंडित, उधो योगदेव आणि कविकुलेशांनाही येण्याचा निरोप द्या. जी. पिलाजींच्या चर्येवर फार दिवसांनी हसे तरळले. ते का ठेवलासा? घ्या की. तबकातील कटोऱ्याकडे हात दाखवीत पिलाजी मामा मायेने म्हणाले. जी ते. संभाजीराजांना कसे आणि काय बोलावे सुचले नाही. येतो आम्ही. आजच पुराकडं माणसं धाडतो. पिलाजी निघून गेले. कटोऱ्यातून उठणाऱ्या वाफांकडे संभाजीराजे बघत राहिले. एक कोवळा चेहरा त्यांना दिसू लागला, भवानीबाईंचा. केवढ्या झाल्या असतील त्या. आणि युवराज्ञी? मामा म्हणाले तब्येतीचं त्यांच्या. होय येसू, खरं आहे तुम्ही म्हणता ते की आम्ही आमचं बाशिंग रानवाऱ्याशी बांधलं आहे. तुम्ही ऐकल्यानच नाही, तुम्ही ऐकल्यानच नाही, तुमच्या धाकल्या बाईंनीही. तुम्ही निदान आपल्या घरी तरी आहात. त्या नगरच्या किल्ल्यात कैदेत असलेल्या दुर्गाबाईंच्या आणि मदनसिंहाच्या आठवणीने संभाजीराजांची घालमेल झाली. हात पाठीशी गुंफीत ते भयान एकटेपणाच्या जाणीवेने अस्वस्थ फेर घेऊ लागले. तबकातील माडगे तसेच निवत चालले. स्नान घेऊन देवमहालातील भवानीचे दर्शन करून संभाजीराजे वाड्याच्या सदरेला आले. जमले सदरकरी त्यांना अदब देत कमरेत लावले. युवराजांनी बैठक घेतली. मोगलाईतून औरंगाबादेकडील खबर आहे. आज्ञा होईल तर. राघव स्वानंद दफ्तरदार बोलले. संभाजीराजांनी मंजुरीचा हात उठविला. खबर सदरकरी ध्यान देऊन ऐकू लागले. दिल्ली दरबारानं दख्खन सुभा शहा आलम यास परत बोलावून घेऊन त्यांच्या जागी खान जहान बहादूर कोकलताशा कोकलताश याला नामजद केले आहे. औरंगाबादेत उतरलेला खान फौजबंदी करीत आहे. कपाळी अठी धरलेले संभाजीराजे चिंताक्रांत झाले. महाराजांच्या निधनाचा समय धरून हा अर्थपूर्ण बदल होत होता. शहा आलम नंतर सुभेदार असताना कधी औरंगाबाद सोडले नव्हते. दफ्तरदार, मोगलाईच्या तोंडावरच्या किल्लेदारांना या बदलाची पत्रे द्या. ठाणी कडेकोट बांधून सावधगिरीनं राहण्यास लिहा. जी. राघव स्वानंद लवले. मामासाहेब, पन्हाळ्याला जासूद पाठवून म्हालोजींना कैदी रवाना करण्याचा निरोप धाडा. संभाजीराजांनी हंबीररावांना सांगितले. जी. जामदारखाना, दफ्तरखाना, जवाहीरखाना समद्यासनी मोहरा आहेत. त्या तुटल्याशिवाय गड राबता होत नाही. हंबीररावांनी कारभारी लोकांची कुचंबणा मांडली. गडाची ही सुद्धा नाकेबंदी झालेली ऐकताना संभाजीराजे क्षणभर कष्टी झाले. मग निर्धारपूर्वक म्हणाले, सरलष्कर, तुम्हीच कारखान्यांच्या प्रमुखांच्या साक्षीनं मोहरा तोडून टाका. साऱ्या बारदान्याची तपशीलवार यादी सिद्ध करायला सांगा प्रमुखांना. आणि आबाजी, तुम्ही सुरनिसी दफ्तर हाती घ्या. एक तक्रारी अर्ज आहे स्वामी. राघव स्वानंदनी दुसरा मामला पुढे पुढे घातला. कोणाचा?
बैलहोंगलतर्फेच्या मुरगोडचे देसाई माणूक रुद्राप्पा यांचा. काय म्हणतात माणकोजी? आम्ही त्यांना पन्हाळ्याहून लिहिले होते की खंडणीचा तह महाराजसाहेबांनी केला आहे तसाच चालवू म्हणून. त्याबद्दल नाही त्यांची तक्रार. माणकोजी खंडणी वसूल करून बेळगावतर्फेच्या कटोरगडाच्या इमारतींच्या देखरेखीसाठी व तनख्यासाठी देतात. सध्या आपले अधिकारी विठ्ठलहरी त्या भागातून खंडणी म्हणून मध्येच पैसा वसूल करताहेत. त्यामुळे कटोरगडच्या भरण्यात तूट पडत आहे. राघोपंतांनी तपशील दिला. दफ्तरदार, त्या विठ्ठलहरीला करडी समज द्या. पैशाच्या वराता करण्यास तुम्हास काही एक संबंध नाही. पुन्हा मुरगोडतर्फेला उसूल घेतल्यास मुलाहिजा नाही. तसेच माणकोजींना लिहा. कटोरगडचा भरणा पूर्वीप्रमाणे करणे, तूट तसदी न देणे. जी. सदरेवरची माणसे संभाजी राजांचे सावध, तातडीचे आणि अचूक निर्णय ऐकून मनोमन समाधानी होत होती. पाचाडच्या मासाहेबांचा मेणा मनोऱ्यापाशी आलाय. चांगोजीने पाठवलेल्या धारकऱ्याने पेश येत वर्दी दिली. संभाजीराजे बैठक सोडून उठले. माणूस मेळाने आघाडी मनोऱ्याकडे चालले. त्यांना बघताच ठाण झाल्या मेण्यातून पुतळाबाई बाहेर आल्या. संभाजीराजांनी त्यांची पायधूळ घेतली. हंबीरराव, राघोपंत, येसाजी, आनंदराव साऱ्यांनी मुजरे भरले. चला व मासाहेब. संभाजीराजांनी सात महालाकडे जाणाऱ्या पालखी दरवाजाकडे हातरोख दिला. जिंदगीचे सारे सारे गंगासागरात अर्पण केल्यासारख्या पुतळाबाई चालत होत्या. सकवारबाईंच्या महाली येताच त्या म्हणाल्या, युवराज, जरा राजोपाध्यायांना बोलावून घ्या. स्वारींचे धर्मशास्त्राप्रमाणे करायचे जे जे राहून गेले आहे ते त्यांच्या सल्ल्याने आम्ही करणार आहोत. त्यांचा आवाज आभाळातून उतरल्यासारखा वाटत होता. संभाजीराजांनी बाळंभट राजोपाध्यायांना वर्दी दिली. शास्त्रीबुवा. सकवारबाईच्या महाली ते रुजू झाल्यावर पुतळाबाईंनी त्यांना प्रश्न केला, स्वारींचे कोण कोण विधी राहून गेले? स्वामींचे अंत्यसंस्कार भडाग्नीने झाले आहेत. त्यांची शास्त्रशुद्ध मुंज झाली होती. संस्कार शास्त्रयुक्त मंत्राग्नीने व्हायला पाहिजे होते. तुम्ही असतानाही ते झाले नाहीत. काय समजावं आम्ही? पुतळाबाईंच्या डोळ्यात सात्विक संतापाची झाक चमकली. चरकलेले राजोपाध्ये घाईने म्हणाले, आम्ही असण्याचा प्रश्न नव्हता मासाहेब. स्वामींच्या संस्कारांना श्रेष्ठ म्हणून मंत्राग्नीसाठी युवराजांची आवश्यकता होती. मग आता काय करता येईल? शास्त्रार्थ काय सांगतो? चुटपुट लागलेल्या संभाजीराजांनी विचारले. अजूनही शास्त्रसंमत विधी करता येतील स्वामींचे. कसे? कुठेतरी खोलवर समाधान लाभलेल्या संभाजीराजांनी विचारले. स्वामींची काष्ठप्रतिमा सिद्ध करून युवराजांच्या हस्ते तिला मंत्राग्नी देऊन पिंडदान करावं लागेल. संभाजीराजे आणि पुतळाबाई एकमेकांकडे बघतच राहिले. ठीक आहे शास्त्रीबुवा, तुम्ही शास्त्राप्रमाणे सिद्धता करा, पुतळाबाई निर्धाराने म्हणाल्या. जी. राजोपाध्ये जायला निघाले. आणि हे बघा, आमच्यासाठी एक मुहूर्त शोधा, आम्ही अग्निभक्षण करणार आहोत. मासाहेब. संभाजीराजे कळवळून काही बोलणार तोच हातवर उठून तो डोलवीत पुतळाबाई म्हणाल्या, हा युवराज, तुम्ही वचन दिलंय आम्हाला, आता पायगोव्याचं काही बोलू नका. शांतपणे पुतळाबाई अंतःपुराकडे निघून गेल्या. कोंडल्या घशाने त्यांची पाठमोरी मूर्ती बघणाऱ्या शंभूराजांना कळून चुकले. आबासाहेब, तुमच्या जबानीचंही बळ आमच्या ठाई नाही. अशाच जायला निघालेल्या थोरल्या आऊंना तुम्ही रोखून धरलं. आम्ही. संभाजीराजे सुन्नपणे आपल्या महाली फेर घेत होते. धनी, आत आलेल्या रायाजी आलेला रायाजी बोलता बोलता रुकला. काय पुरासनं आल्याली सरकारस्वारी गड चढते. संभाजीराजे खिळल्यासारखे झाले. आठवणींचा गंगासागर खळबळला. येसुबाईंची रूपेच रूपे क्षणभरात डोळ्यांपुढं सरकू ला सरकून गेली. चल. त्याच पावली संभाजीराजे आघाडी मनोऱ्याकडे निघाले. मनोऱ्याच्या दुसऱ्या मजल्यावरून नाणे दरवाजातून येणाऱ्या वाटेला त्यांचे डोळे खिळून पडले. केशव पंडित, उधो योगदेव, चांगोजी, कवी कुलेश, पिलाजी यांनी धरल्या मेणातून एक पडदाबंद मेणा मनोऱ्याच्या पायथ्याशी ठाण झाला. त्यातून दीड वर्षांच्या भवानीबाईंना छातीशी बिलगत घेतलेली धाराऊ प्रथम उतरली. भवानीबाई उंचनीच मनोऱ्याकडे टुकटुक बघत होत्या. मनोऱ्याच्या दगडबंद उंबरठ्याला हात लावून तो मळवटाशी नेत येसूबाई बालेकिल्ल्यात आल्या. संभाजीराजांनी मनोरा सोडला. येसूबाई सात महालाकडे गेल्या. मासाहेब, पुतळाबाई, सकवारबाई आणि होय, सोयराबाईंचीही पायधूळ मळवटी घेण्यासाठी. भवानीबाईंना घेतलेली धाराऊ संभाजीराजांच्या महाली आली. तिच्या काखेतून भवानीबाईंना आपल्या भुजेवर घेत संभाजीराजांनी म्हातारीच्या पावलाला हात लावताच ती फुटली. ओढींना राजांना जवळ घेत त्याच्या चरी त्यांच्या चर्येवरून आपली थरथरती बोट फिरवून ती कानशिलाशी मोडत म्हणाली, किती किती सोकलास र माझ्या लेका, कशानं काय काय घडलं म्हणावं हे. भवानीबाईंच्या गालावर ओठ टेकणाऱ्या संभाजीराजांना बघून तर तिचे डोळे पाघळू लागले. दादा महाराज. दरवाजाच्या रोखाने प्रेमभरी साद आली. रामराजांच्या खांद्यावर हात ठेवलेल्या येसुबाई येत होत्या. उगवतीचा सूर्य संगती घेऊन येणाऱ्या वासंतिक पहाटेसारख्या शांत, निशब्द, धीर गंभीर. त्यांच्या चालीत थेट जिजाऊ जिजाऊंचे वळण आले होते. डोळ्यात पुतळाबाईंचा निर्धार. आपल्या स्वारींच्या जवळ येताच पदर ओंजळीत भरून त्यांनी वाकून त्रिवार नमस्कार केला. येसू. हा एक एकच अनंत भावनांच्या भाराखाली वाकलेला घोगरट शब्द संभाजीराजांच्या तोंडून कसा तरी बाहेर पडू शकला. तो ऐकताच हातचा पदर ओठाशी नेत तोंड डाव्या दंडाला भिडवलेल्या येसूबाई निशाणकाठीसारख्या उभ्या उभ्याच देहभर थरथरू लागल्या. केवढे केवढे बोलायचे असून एक एकही शब्द दोघांच्याही तोंडून बाहेर फुटत नव्हता. संभाजीराजांचा हात भवानीबाई भवानीबाईंच्या पाठीवरून नुसताच फिरत राहिला. मन कुठंतरीच.